बुलढाणा आणि यवतमाळमध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं वेग आलाय.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीनशे शेहेचाळीस ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार उभे असून सहाशे अकरा ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार हे रिंगणात आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या राजकीय पटलामध्ये भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि भारिप बमस हे सहा पक्ष बुलढाणा जिल्ह्याच्या राजकीय पटलावर असून या सहा पक्षांनी आपापले उमेदवार हे जिल्ह्यामध्ये उभे केले असून त्यांचा प्रचार हा जोरात सुरू आहे. तर या सहा पक्षांच्या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी बंडखोर आणि अपक्ष उमेदवार देखील अनेक ठिकाणचे राजकीय समीकरणं हे बिघडवणार आहेत. त्यामुळे आठ दिवसाचाच प्रचार अवधी उरल्यामुळे मतदारांची पण कसोटी लागणार आहे आणि उमेदवारांची पण कसोटी लागणार आहे. संदीप शुक्ला, ABP MAJHA, बुलढाणा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांनी त्यांच्या प्रचाराचा नारळ मंदिरात जाऊन फोडलेला आहे आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कारणही या निवडणुकांमध्ये अनेक नेत्यांचे नातलग या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहे आणि या नेत्यांच्या भरोशावरच अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कारणही या निवडणुकामध्ये अनेक आमदार, माजी आमदार आणि पंचायत समितीचे सभापती यांचे चिरंजीव, पुतण्या, काका, बंधू हे निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि या निवडणुकांमुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.